प्रेक्षकांनो नमस्कार, मी अक्षदा. निसर्गरम्य जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्यामधील निरगुडे हे लहानसं गाव. दरवर्षी येथे हनुमान जयंती मोठ्या भक्तिभावाने उत्साहात साजरी केली जाते. हजारो लाखो भाविकांच्या गर्दीमध्ये हा जन्मोत्सव साजरा केला जातो. परंतु शासनाने घालून दिलेल्या नियमानुसार कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा जन्मोत्सव अगदी थोड्या लोकांमध्ये फक्त ब्राह्मणांच्या उपस्थितीमध्ये हा जन्मोत्सव यावर्षी साजरा करण्यात आलाय. जन्मोत्सवाची रूपरेखा काय होती, जन्मोत्सव कशा प्रकारे साजरा करण्यात आला हेच मी तुम्हाला Aaj24Taasच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान.
अंजनी पोटी जन्माला येतो, तेजस्वी सूर्याला लाजा तो धाडसी बाळ मारुती जो बाळा जो पवन पुत्राला अनेक, हनुमान जितेंद्र एक असा, असा रामाचा भक्त अनेक,
ज्यांनी हा जन्मोत्सवाचा विधी केलाय ते ब्राह्मण माझ्यासोबत आहेत. तर दादा, काय सांगशील, कधी सुरुवात केली विधीला, कसा प्रकारे कार्यक्रम झाला?
कार्यक्रमाला सकाळी 4 वाजता सुरुवात केली आणि 4 वाजता सकाळी अभिषेक वगैरे सर्व पूजा करून आतमध्ये अभिषेकाला सुरुवात केली. मारुतीचा लघुरुद्र अभिषेक आहे तो अभिषेक आम्ही पूर्ण केला आणि नंतर मारुतीचा जो पाळणा आहे, गणपतीची शंकराची पूजा परंतु केली आणि मारुतीचा जो पाळणा आहे तो सकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी सूर्योदय झाल्यानंतर मारुतीचा जन्म या ठिकाणी झाला आणि मारुतीचा जन्म झाल्यानंतर मारुतीचा पाळणा, आरती, भजन आणि नैवेद्य आता 8 वाजता होईल. ते या सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी केल्या 8 वाजता. आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती गेले 2 वर्ष जो कोरोनाचा जो सरकारने जे नियम आहेत किंवा आज 300-350 वर्षापासून जो काही या ठिकाणी मारुतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो तो गेली 2 वर्ष कोरोनाच्या काळामध्ये बंद असल्यामुळे या ठिकाणी फक्त ब्रह्मवृंदांकडून हा कार्यक्रम नियमितपणे पार केला जातो.
सरकारने नियम
निरगुडे ग्रामस्थानी निरगुडकर परिवार या ठिकाणी दरवर्षी एकदम व्यवस्थित कार्यक्रम करत असून परंतु सुद्धा कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती ब्रह्मवृंदांकडून हा कार्यक्रम व्यवस्थितपणे पार यावर्षी पण झाला. पुढच्या वर्षी मारुती रायाच्या कृपेने हे गाव आणि पूर्ण महाराष्ट्र मंडल अंतर्गत जो कोरोना नामक विषाणू आहे तो व्यवस्थित काळामध्ये पुढच्या हनुमान जयंतीपर्यंत निरसन व्हावं त्याचं आणि पुढच्या हनुमान जयंती निरगुडकर परिवार व निरगुडकर ग्रामस्थ यांच्या वतीने एकदम व्यवस्थित तो परिपूर्ण व्हावा अशी माझी इच्छा आहे.
सर्व ग्रामस्थ.
जय श्रीराम.
धन्यवाद. तर प्रेक्षक हो, तुम्ही पाहिलं निरगुडे ग्रामस्थांनी कशा प्रकारे हा जन्मोत्सव आपल्या घरी राहून साजरा केलाय. त्यांनी कोरोना नियमांचं अगदी पालन केलंय आणि मंदिरामध्ये दर्शनासाठी न येता आपल्या घरीच त्यांनी हनुमान रायाची पूजा केली आहे. Aaj24Taasच्या वतीने मी सुद्धा तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. Aaj24 ताससाठी कॅमेरामॅन विजय बोंबलेसह मी अक्षदा रोकडे.